नगर परिषद तुमसरमध्ये आरोग्य निरीक्षक मोहन वासनिक यांच्या बेशिस्त आणि विकृत वर्तनामुळे संतापाची लाट उसळली आहे. दारूच्या नशेत असलेल्या या अधिकाऱ्याने कर्तव्यावर असलेल्या महिला सफाई कर्मचाऱ्याशी अश्लील आणि अभद्र भाषेत संवाद साधत गैरवर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर नगर परिषद परिसर अक्षरशः रणांगण बनले असून संतप्त सफाई कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने करत मोहन वासनिक मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. 19 मार्च रोजी सकाळी 7:45 दरम्यान कर्तव्यावर असलेल्या महिला सफाई कामगाराशी आरोग्य निरीक्षक मोहन वासनिक यांनी दारूच्या नशेत अश्लील आणि अभद्र भाषेत संवाद साधत शिवीगाळ केली. या घटनेवेळी इतर सफाई कर्मचारीही उपस्थित होते आणि या अधिकाऱ्यांच्या विकृत वर्तनाचे साक्षीदार बनले. या प्रकरणी मुख्याधिकाऱ्यांना लेखी तक्रार देण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी देखील करण्यात येत आहे. 20 मार्च रोजी नगर परिषद कार्यालयात संतप्त सफाई कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने करत मोहन वासनिक यांच्या विरोधात हल्लाबोल केलाय. कार्यालय परिसरामध्ये घोषणांचा भडीमार करत अश्लील आणि विकृत अधिकाऱ्याला निलंबित करा, मोहन वासनिक मुर्दाबाद, महिला कर्मचाऱ्यांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. या संपूर्ण आंदोलनाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला असून शहरातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुफान व्हायरल देखील झालाय. या धक्कादायक घटनेनंतरही मुख्याधिकाऱ्यांनी अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड रोष पसरलाय. जर लवकरात लवकर मोहन वासनिक यांच्यावर सक्त कारवाई झाली नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कर्मचारी संघटनेनं दिलाय. जर संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करून कठोर कारवाई करण्यात आली नाही तर संपूर्ण सफाई कर्मचारी काम बंद आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आला. या प्रकरणावर नगर परिषद प्रशासन आणि पोलीस विभाग काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. नगर परिषदेत असा अनागोंदी कारभार किती दिवस चालणार? महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न एवढा नगण्य आहे का? दोषी अधिकाऱ्याला कठोर शिक्षा होणार की नाही? हा प्रश्न आता फक्त सफाई कर्मचाऱ्यांचा नाही तर संपूर्ण शहराचा बनलाय. Garja Maharashtra 24 News करिता संदीप पडारे सोबत रश्मित रामटेके, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.